नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णाच्या जगमध्ये तुमचं स्वागत करीत आहे. आज आपण बनवतोय कोणतीही भाजी न वापरता एक मस्त स्वादिष्ट भाजी. त्यासाठी मी लसूण, खोबरं आणि आलं हे सगळं तेलामध्ये थोडंसं भाजून घेतलं आहे. त्यानंतर मी यामध्ये दोन मिरच्या टाकते हिरव्या आणि थोडीशी कोथिंबीर. हे सगळं आपण बारीक वाटून घेऊयात. आता यानंतर मी चण्याची डाळ घेते. दोन तीन तास मी डाळ भिजत ठेवली होती. चण्याची डाळ घेऊयात. त्यानंतर यामध्ये दोन चार पाकळ्या लसूण आणि दोन हिरव्या मिरच्या आणि त्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकू. त्यानंतर जिरं, हे सगळं आपण वाटून घेऊयात. जास्त बारीक नाही वाटायचं आहे, मध्यमच वाटायचं आहे. आता हे सगळं वाटलेलं डाळीचं मिश्रण आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. ही भाजी खायला खूप स्वादिष्ट लागते आणि जर एखाद्या वेळेस अचानक पाहुणे आले तर आपण ही बनवून खाऊ शकतो आणि पाहुण्यांना पण प्रचंड आवडेल, तर नक्की ट्राय करा. आता या वाटणामध्ये मी टाकते हळद, त्यानंतर थोडंसं लाल तिखट, चवीनुसार मीठ. हे सगळं आता आपण मिक्स करून घेऊयात. ही भाजी बनवायला अगदी सोपी आहे, कोणीही बनवू शकेल. हे बघा, आता मी पॅनमध्ये थोडंसं तेल तापायला ठेवलेलं आहे. त्यावरती आपण हे मिश्रणाचे अशा प्रकारे टिक्की बनवून घ्यायची आहे आणि याला दोन्ही बाजूने आपण आलटून पालटून शेकून घ्यायचं आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका अशाच साध्या आणि सोप्या रेसिपी बघण्यासाठी. हे बघा, आता दुसऱ्या बाजूने मी याला पलटून घेते. याला मस्त कलर आलेला आहे एका बाजूने, तर आपण दोन्ही बाजूने असं आलटून पालटून शेकून घेणार आहोत. त्यानंतर आता याला मी काढून घेते. हे बघा, टिक्की तुम्ही अशीही खाऊ शकता, दिसायला खूप मस्त दिसते आणि चवीला तर अतिउत्तम आहे. असंच तुम्ही चटणीबरोबर खाऊ शकता. पण आता मी याची ग्रेव्ही बनवते. तर ग्रेव्हीसाठी मी कढईमध्ये तेल तापायला ठेवलं आहे, त्यामध्ये मी अख्खा गरम मसाला टाकला आहे. त्यानंतर मी यामध्ये कांदा घेतलेला आहे बारीक चिरलेला. कांदा मस्त लाल होईपर्यंत याला भाजून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित परतून झाला की आपण यामध्ये जे आपण सुरुवातीला वाटण करून ठेवलं होतं खोबऱ्याचं आणि लसणाचं, ते यामध्ये घालणार आहोत आणि हे मिश्रण व्यवस्थित यामध्ये आपण परतून घेणार आहोत.
हे बघा, अशा प्रकारे ही एकदम गावाकडची रेसिपी आहे आणि खूप मस्त लागते. चपातीबरोबर खा, भाकरीबरोबर खा. आता यामध्ये मी हळद टाकले, थोडासा गरम मसाला टाकलाय. त्यानंतर यामध्ये मी धने पावडर टाकली आहे, थोडीशी जिरे पावडरसुद्धा टाकते यामध्ये आणि लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका. आता हे सगळे मसाले आपण यामध्ये परतून घेऊन घेऊयात. हे बघा, मसाले व्यवस्थित परतलेत. आता यामध्ये आपण थोडासा घालणार आहोत बारीक चिरलेला टोमॅटो आणि हे सगळं व्यवस्थित एकजीव करून घेऊयात. त्यानंतर यामध्ये मी घालते थोडीशी बारीक केलेली कोथिंबीर. हे बघा, आता यामध्ये आपण थोडंसं पाणी घालणार आहोत. पाणी तेवढंच टाका जेवढी तुम्हाला ग्रेव्ही बनवायची आहे. पण जर ही भाजी तुम्ही बनवाल ना तर चिकन मटनला विसरून जाणार, एवढी स्वादिष्ट भाजी लागते. नक्की ट्राय करून बघा. आता आपण याला एक उकळी काढणार आहोत. मस्त उकळी आली. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकतेय. हे बघा किती मस्त दिसतंय, तरी ते एकदम अप्रतिम आलेली आहे. आता यामध्ये आपण जे टिक्की बनवून ठेवलेल्या चण्याच्या डाळीच्या त्या टाकणार आहोत आणि याला मिक्स करून घेऊयात. आणि थोडा वेळ याला आपण झाकण ठेवून एक पाच दहा मिनिटं शिजवून घेणार आहोत. हे बघा किती मस्त दिसते भाजी, एकदम मस्त. आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण कोणत्याही भाज्यांचा जास्त वापर केलेला नाही. जे रेग्युलर भाज्या आहेत, टोमॅटो कांदा तेच वापरलं आहे आणि त्यापासून ही भाजी एवढी मस्त चविष्ट तयार झालेली आहे. बघा, आता याला मी वाटीमध्ये काढून घेते. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील, रेसिपी आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.